नरेंद्र मोदींच्या
आणि तुम्ही आम्हाला अण्वस्त्राची भीतीही दाखवली.
मग सीजफायर, शस्त्रसंधी, युद्धबंदी का केली? मोदींचं भाषण हे एक नंबरचं बकवास भाषण आहे. हे विजेत्या राष्ट्राच्या प्रमुखाचं भाषण नव्हतं. आमचं सैन्य, आमचं हवाई दल, आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं. नाहीतर पाकिस्तानचे दोन तुकडे आता झाले असते पुन्हा एकदा. पण काल माझ्या लक्षात आलं, नरेंद्र मोदी, अमित शहा हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये. यांची हैसियत, यांची लायकी ही फक्त पक्ष तोडणं, पक्ष विकत घेणं एवढीच आहे. पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही. जर हिंमत असती तर पुढल्या कालच्या 2 दिवसामध्ये पाकिस्तान तुटला असता. सैनिकांची तयारी होती, पण डोनाल्ड ट्रम्प पुढे यांनी शेपूट घातला. आता हे लोक तिरंगा यात्रा काढतायत काहीतरी, मला कळलं. कोणता तिरंगा? भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे. यांनी अमेरिकेचा झेंडा हातात घ्यावा आणि काढावं. काही ते यात्रा काढतायत ना कुठे, आणि अमेरिकन एम्बॅसीची परवानगी घ्यावी या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी. अमेरिकेचा झेंडा घ्यावा आणि मोदी बरोबर ट्रम्पचा फोटो लावावा. वीर सावरकर वगैरे वगैरे जे नावं घेत असतात, अधिकार नाही आहे. वीर सावरकरांचं स्वप्न साकार करण्याची संधी होती यांना, अखंड हिंदुस्थानचं. <coughs> काय केलं? व्यापार. काय केलं तर व्यापार केला. कोणासाठी? गौतम अडाणीसाठी, अंबानीसाठी व्यापार केला. व्यापार मोठा, देश मोठा नाही यांच्यासमोर. भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील. आज राहुल गांधींची पत्रकार परिषद आहे, तेही काही गोष्टी बोलणार आहेत.
शरद पवारांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी अस्वस्थ आहे का?
अजिबात नाही. आमची भूमिका आम्ही मांडतोय, काँग्रेसची भूमिका काँग्रेस मांडताय. आज राहुल गांधी बोलतायत.
कारण नाही, काल तुम्ही सगळे म्हणता की विशेष अधिवेशन बोलवावं. शरद पवार काल प्रतिक्रिया देताना असं म्हणाले की विशेष अधिवेशन बोलवलं तरी संरक्षणासंदर्भात चर्चा करताना काही मर्यादा येत असतात, त्यामुळे फार काही
संरक्षणासंदर्भात चर्चा करताना कोणत्याही मर्यादा येत नाहीत. जर आमच्या देशाने अमेरिकेसमोर गुडघे टेकलेले आहेत, आमच्या देशाचं नेतृत्व तिथे बसून ट्रम्प करतो आहे, यात त्याच्यावरती जर आम्ही चर्चा करणार नसू तर कशावर चर्चा करणार? यापूर्वी चीन 1971चं युद्ध असेल, 65चं युद्ध असेल, संसदेमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
नाही, शरद पवार पूर्णपणे एक वेगळ्या भूमिकेत दिसत आहेत.
नाही, राऊत साहेब,
इंडिया आघाडीसोबत ते असून सुद्धा पूर्णपणे या परिस्थितीमध्ये सरकारला आपण पाठिंबा द्यावा, सरकारला सपोर्ट.
ते अद्याप अंधारात आहेत.
त्यांची राष्ट्रभक्ती वेगळ्या लेवलची आहे, आमची राष्ट्रभक्ती टोकाची आहे. आम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या सरकार हे राष्ट्रभक्तीचं ढोंग करताय आणि राष्ट्रभक्तीच्या आडून व्यापार करताय. देश विकला जातोय अमेरिकेला आणि पाकिस्तानशी ज्या पद्धतीनं सौदेबाजी झाली अंडर the table, त्याच्यावरती आम्ही बोलणार. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी <clears throat> यापुढे देशाला राष्ट्रभक्तीचं प्रवचन देऊ नये, त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे.